मुस्लिम शिवजयंती उत्सव समिती दिग्रसचे अध्यक्ष पत्रकार अफजल खान यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अरबाज धारीवाला, सुरेश झोळ, Digras.
उडान कोचिंग इन्स्टिट्यूट Digras, वर्ग पाचवी ते वर्ग दहावीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश देणे सुरू. वर्ग पाचवी कोचिंग बॅच मोफत. वर्ग दहावीच्या बॅच 20 जून पासून सुरू. वर्ग आठवी नववीच्या बॅच 27 जून पासून. वर्ग 5, 6, 7च्या बॅच 2 जुलै पासून. आजच आपला प्रवेश निश्चित करा. उडान कोचिंग इन्स्टिट्यूट, सिमला हाईट्स, नवीन बस स्थानक रोड, Digras.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या विद्यानिकेतनच्या विद्यार्थ्यांनी झाडे लावा झाडे जगवाचा दिला संदेश. रॅलीद्वारे प्रतिष्ठान धारकांना दिले रोपटे. विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल दिग्रसच्या भारत स्काउट अँड गाईडच्या unit, Netaji Subhashchandra Bose scout, Savitribai Phule guide युनिटच्या विद्यार्थ्यांनी रॅलीद्वारे आज दिनांक 12 जुलै रोजी दिग्रसकरांना झाडे लावा झाडे जगवाचा संदेश दिला. रॅली मार्गावरील असलेल्या प्रतिष्ठान धारकांना विद्यार्थ्यांनी वृक्ष भेट दिली व वृक्ष लावून त्याचे संवर्धन करण्याची विनंती केली.
वृक्ष लावा वृक्ष जगवा, हरित पृथ्वीचे स्वप्न साकार करा. नमस्ते, माझे नाव रोहित सचिन देशमुख. मी विद्यानिकेतन इंग्लिश शाळेची विद्यार्थिनी. आज मी तुम्हाला वृक्ष लावणे याबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. वृक्ष लावणे हा एक शौक नाही तर भविष्यासाठीचा संकल्प सुद्धा आहे. झाडे लावा झाडे जगवा. धन्यवाद. वृक्षारोपण का अर्थ है नए नए पेड़ और पौधे लगाना. यह न केवल पर्यावरण को बचाने का एक प्रभावी उपाय है, बल्कि यह जीवन को सुरक्षित, सुंदर और संतुलित बनाने का भी एक साधन है. वृक्षों के बिना हमारा जीवन बहुत कठिन है.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.